भारत हा कृषीप्रधान देश आहे व त्यामुळे भारत देशात कृषी व्यवस्था आणि त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण आहे. या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. महाराष्ट्रात सवाष्ण महिला या दिवशी सुगड पूजून वेगवेगळी वाणे एकमेकींना देतात. संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी करतात. पण त्यांना सुगड का बरं म्हणतात? सुगड हा शब्द सुघट या शब्दाचा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घड. या घड्यात शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. धनधान्याचं प्रतीक म्हणून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात भरले जाते. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर करावी. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. पाटावर तांबड्या रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवावे. त्याला दोराही बांधावा. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालावे. सुगडावर अक्षता, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे पूजा करावी. आता धूप दीप अर्पण करावं. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे आपापसातील भांडणं, हेवे दावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देतो. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. या दिवसात लहान मुलं आपल्या मित्रांसोबत किंवा घरातील वडीलधाऱ्यांसोबत पतंग उडवण्यात तल्लीन असतात. भरपूर ठिकाणी पतंग महोत्सव देखील आयोजित केला जातो. पतंग उडवण्याचे शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसांमध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरिता पतंगपेक्षा चांगले कारण कोणतेही असू शकत नाही आणि म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली असावी. धन्यवाद.